श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीच्या पदाधिकाऱ्यांनी श्री क्षेत्र आळंदी येथील श्री संत ज्ञानेश्वर महाराजांच्या समाधीचं दर्शन घेतलं.
आषाढी वारीला महाराष्ट्राच्या सांस्कृतिक आणि आध्यात्मिक परंपरेत अनन्यसाधारण महत्त्व आहे. लाखो वारकरी पालखी सोहळ्यांसोबत दरवर्षी पंढरपूरच्या विठ्ठल रुक्मिणीच्या भेटीसाठी पायी जातात. हा सोहळा केवळ एक धार्मिक यात्रा नसून तो सामाजिक एकोपा, बंधुभाव आणि भक्तीचं प्रतीक आहे. सोहळा प्रस्थाना दिवशी संत श्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर महाराज आषाढी वारी पालखी सोहळ्याच्या निमित्तानं पंढरपूर येथील श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरे समितीच्या पदाधिकाऱ्यांनी श्री क्षेत्र आळंदी येथील संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांच्या समाधीचं दर्शन घेतलं. त्यानंतर श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरे समितीचे सह अध्यक्ष हरिभक्तपरायण गहिनीनाथ महाराज औसेकर आणि सदस्य संभाजीराजे शिंदे यांचा सन्मान श्री ज्ञानेश्वर महाराज संस्थानचे प्रमुख विश्वस्त योगी निरंजननाथ गुरु शांतीनाथ यांच्या आणि विश्वस्त श्री चैतन्य केशवराव लोंढे कबीरबुवा यांच्या हस्ते श्रीफळ देऊन आणि पुष्पहार घालून करण्यात आला. यावेळी श्री ज्ञानेश्वर महाराज संस्थानचे विश्वस्त राजेंद्र बाबूराव उमाप, विश्वस्त पुरुषोत्तम मुरलीधर पाटील, पालखी सोहळा प्रमुख डॉक्टर भावार्थ रामचंद्र देखणे आणि कर्मचारी उपस्थित होते.